<clears throat> सर्वांना जय भीम, जय शिवराय. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं आपण म्हणतो, पण ही वाघीण जन्माला घालण्यासाठी जिने स्वतःच्या अंगावर शेण आणि दगड झेलले, तिचं नाव आजच्या महिलांना आणि नव्या पिढीला माहीत देखील नसेल. आज 3 जानेवारी बालिका दिन म्हणून आपण साजरा करतो. हजारो वर्षाच्या गुलामगिरीला जबरदस्त चपराक मारणाऱ्या माता सावित्रीबाई ज्योतिबा फुले आज यांची जयंती आहे. विचार करा, जर 18व्या शतकात सावित्री आईंनी ते पाऊल उचललं नसतं तर आज आपण स्त्रियांच्या प्रगतीच्या बाबतीत अजून 100 वर्ष तरी मागे असतो. त्यांनी फक्त मुलींची शाळा काढली नाही, तर त्या त्या काळातील सनातनी आणि मनुवादी मानसिकतेच्या भिंती पाडल्या होत्या. त्या फक्त पहिल्या शिक्षिका नव्हत्या, तर त्या देशातील पहिल्या महिला क्रांतिकारक होत्या. त्यांचे कार्य फक्त अक्षरापुरतं नव्हतं, तर विधवांच्या केशोपन विरुद्ध नाव्यांचा संप घडवून आणणारी आणि समाजाने नाकारलेल्या अनाथ मुलांसाठी स्वतःच्या घराचे दरवाजे उघडणारी ती पहिली बंडखोर आई होती, ठरली होती त्यावेळेस. बालहत्या प्रतिबंध गृह सुरू करून त्यांनी माणुसकीचा नवा इतिहास लिहिला होता. आज महिला शिकल्या, पदव्या घेतल्या. आजच्या महिलांनी खरंच आपली मुक्तिदाता कोण आहे हे माहीत तरी आहे का? आज पण महिला त्यांच्या जुन्या चालीरीतीमध्ये गुंतून आहेत. ज्या धर्माने हजारो वर्ष गुलामीची वागणूक त्यांना दिली, त्या चालीरीतीमधून त्यांनी बाहेर पडलं पाहिजे. आज त्यांच्या फोटोला हार घालण्यापेक्षा सावित्रीबाईच्या विचाराची मशाल मनात जागवली पाहिजे. अशा स्त्री मुक्तीच्या खऱ्या जननीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझ्याकडून मानाचा मुजरा. जय भीम, जय शिवराय.